सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. त्यामध्ये आता मंदिरातून सिंधू ही बाहेर जात असताना राघव हा आता सिंधूच्या पाठीमागे येतो आणि पळतच येऊन सिंधूचा हात धरतो आणि आता सिंधू ही पाठीमागे राघवकडे बघते. तेव्हा आता राघवसुद्धा सिंधूकडे बघू लागतो आणि आता दोघांचेही नजरेला नजरानजर होऊन आता अवाक होऊन दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तर आता राघवने सिंधूचा हात धरलेला असतो. सिंधू म्हणते की झुप्पी मारे टोपी आणि हात सोड माझा, असे म्हणत आता सिंधू तिचा हात झटकते. तर आता सिंधू आता राघवकडे बघत असताना राघव म्हणतो की सिंधू, तू ही अशी मला न विचारता न सांगता इकडे निघून आली, इकडे तू कशी आणि ह्या अशा अवतारात. तर आता सिंधू जाऊ लागते. आता राघव सिंधूला धरतो आणि म्हणतो की आपली सावी कुठे आहे सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की कोण सावी, मी कोणत्या सावीला ओळखत नाही. आणि रागाने सिंधू आता राघवच्या कानाखाली मारते. ते बघून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की जे आपला जन्म झाल्यापासून आपल्या आईबाबांनी आपलं नाव कृष्णा ठेवलंय, कृष्णा. तेव्हा आता राघव म्हणतो की तू नाव बदल नाही तर काही कर सिंधू. तर आता सिंधू म्हणते काय सावी सावी लावलं, ही सावी आहे तरी कोण? तेव्हा रागाने राघव म्हणतो सावी ही माझी मुलगी आहे. ते ऐकून आता मोठमोठ्याने सिंधू ही हसू लागते आणि म्हणते की अरे आपली मुलगी, माझं अजून लग्नाचं वय तरी झालं का? तेव्हा राघव आता अवाक होतो. तर आता सिंधू लगेचच आसपासच्या लोकांना बोलावते आणि म्हणते की ओ, आपल्या एरियात येऊन हा माणूस बघा मला कसा त्रास देतोय. तेव्हा आता शेजारचे लोक तिथे येतात आणि आता राघवला धरतात. त्याच वेळेस आता गुपचूप सर्वांचा डोळा चुकून सिंधू तेथून जाऊ लागते. तर राघव म्हणतो की सिंधू तू इथून जाऊ नकोस. तर लगेचच ते माणसं म्हणतात की आमच्या एरियात येऊन दादागिरी करतो का रे? तर ते आता माणसे म्हणतात की घ्या रे याला पोलिसांकडे. तेव्हा सगळ्यांचा हात झटकून आता राघव म्हणतो की तुम्हाला पोलिसांकडे जायचं आहे का? आणि राघव आता त्याच्या खिशातील I card आता त्या माणसांना दाखवतोय आणि म्हणतो जायचं आहे का आता पोलिसांकडे? तेव्हा आता ते माणसे खूप घाबरलेली असतात. राघव म्हणतो की मी त्या मुलीची छेड काढत नव्हतो, ती मुलगी माझ्या बायकोसारखी दिसते आणि गेल्या एक महिन्यापासून मी माझ्या बायकोला आणि मुलीला शोधतोय. तर आता ते लोक राघवची माफी मागतात आणि म्हणतात की सर, या एरियामध्ये खूप चोऱ्या होतात. तेव्हा आता राघव म्हणतो की काळजी करू नका, पोलीस त्यांचं काम करतायत. इकडे आता सिंधू ही आता कृष्णाच्या वेशात आता तिथेच राहत असते आणि आता तिने कमवलेले पैसे आता सिंधू त्या बाईला देते. बाई ती पैसे मोजते आणि म्हणते काय एका दिवसात फक्त 742 रुपये कमवले का तू? कृष्णा, आजकाल तुझी जादू फिकी पडायला लागली. एका दिवसात कमीत कमी 1000 रुपये पाहिजे आणि त्यात तुझा हा वडापाव खाण्याचा खर्च. तेव्हा वडापावचा खर्च वजा करता फक्त 727च रुपये राहिले. ते की अगं मावशी, तूच सांगितलं होतं ना की दिवसाच्या खर्चातून आता नाश्त्याचा आणि जेवणाचा खर्च काढायला तू 50 रुपये सांगितले होते, मी फक्त 15 रुपयाचा वडापाव घेतला. असे म्हणत आता सिंधू तो वडापाव खाऊ लागते.
ती बाई म्हणते की तरी 258 रुपये कमी भरले. तेव्हा सिंधू म्हणते की तू काही काळजी करू नको मावशी, I will manage. आणि आता ती मावशी म्हणते की तरीसुद्धा आपली कृष्णा चांगली कमाई होती. पण त्याच वेळेस आता राघव तेथून जाऊ लागतो आणि पुन्हा सिंधूला बघतो. पटकन आता सिंधूकडे बघत राघव हा सिंधूकडे येऊ लागतो आणि आता सिंधूचे सुद्धा लक्ष राघवकडे जाते. तेव्हा सिंधू म्हणते की याची मारी टोपी. तर मावशी म्हणते काय झालं? सिंधू म्हणते की अगं तो पोलीसवाला येतोय. इकडे आता राघव येत असताना पुन्हा तेथील दोन माणसे आता राघवला अडवतात आणि आता पटकन सिंधू ही शेजारीच असलेल्या भिंतीच्या आडबाजूला लपते. राघव आता त्या मावशीकडे येत म्हणतो की आता इथे होती ती मुलगी कुठे? तेव्हा आता ती मावशी म्हणते की कोण, कृष्णा का? तर आता लपून सिंधू त्या मावशीला खुणावते आणि काहीच सांगू नको बोलते. तर आता राघव हा इकडे तिकडे बघतो तेव्हा सिंधूला लपून बसलेली आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता सिंधू ही राघव जाण्याचे नाटक करताच पुन्हा त्या मावशीकडे येते आणि म्हणते की बरं झालं तो गेला आहे. तेवढ्यात पाठीमागून राघव सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतो. तर आता सिंधू राघवला बघते. तर आता राघव म्हणतो की आत्ता माझ्या लक्षात आलं कृष्णा. तर आता राघव सिंधूला बसून सगळी हकीकत सांगते. तेव्हा सिंधू ही रडू लागते. तेव्हा आता सिंधू रडू लागताच राघव म्हणतो की आता हिला काय झालं भोकाड पसरायला? तेव्हा आता ती मावशी म्हणते की तुम्ही तुमच्या कारभारणीबद्दल सांगितलं ना तेव्हा हिला रडू आलं. जोराने सिंधू आता रडत म्हणते की साहेब तुमची लव्ह स्टोरी अगदी सॉलिड आहे. राघव म्हणतो की तू आता माझ्या घरी माझी बायको सिंधू म्हणून येणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी जर तुमची बायको म्हणून तुमच्या घरी आले तर पोलीस मला ट्रॅप करून घेऊन जातील. तर आता सिंधू हसू लागते आणि मावशीला म्हणते की अगं मावशी माझं वय काय आहे, फक्त 17, आणि 17 म्हणजे मी जर तुमची या वयात बायको म्हणून आले तर पोलीस मला गुन्हा म्हणून पकडून नाही का नेणार? सिंधू म्हणते की मी जर तुमची बायको म्हणून आले तर सलमानला काय वाटेल? तेव्हा राघव म्हणतो कोण सलमान? तर आता सिंधू रडतच म्हणते की मावशी याला सलमान नाही माहिती. तेव्हा मावशी म्हणते की काय साहेब तुम्ही सिनेमा नाही बघत का? तेव्हा आता राघव म्हणतो की त्या सलमान खानचा आणि तुझा घरी येण्याचा काय संबंध आहे? सिंधू म्हणते की काय संबंध म्हणजे तो माझा लवर आहे आणि मी असं तुमच्या घरी आलेलं त्याला आवडणार नाही. इकडे आता राघव म्हणतो की मला कुठलीही कारणे नकोस आणि तू माझ्या घरी यायचंय आत्ता. ते ऐकून आता राघव उठून उभा राहतो. तर पटकन सिंधू आता राघवला मिठी मारते आणि म्हणते की तुमचे आणि माझे सॉलिड ट्रान्झिट झाले साहेब, पण मी तुमच्यासाठी काहीच नाही करू शकत, सॉरी. आणि आता सिंधू पटकन मावशीला घेऊन तेथून निघून जाते. तर आता राघव विचार करतो आणि त्या वडापाववाल्याचे पैसे देऊ लागतो. पण आता राघवचे पॉकेट लंपास झालेले असते. तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो आणि विचार करतो की तू किती जरी नाटक केले ना सिंधू, तर मला माहिती तू सिंधूच आहे. इकडे आता सिंधू ही रस्त्यावरती येते. तर मावशी म्हणते की अगं कृष्णा तुझ्या डोक्यात तरी काय आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की 200 रुपये कमी होते ना मावशी. आणि लगेच राघवचे मारलेले पॉकेट आता सिंधू त्या मावशीला दाखवते आणि मावशी ते पॉकेट बघून खूप खुश होते. ती मावशी म्हणते की वा ग माझी मर्दानी, आणि तू तर पोलिसाचंच पॉकेट मारलं.
तर आता सिंधू त्या पॉकेटमधले पैसे काढून मावशीला देते आणि ते पॉकेट तसेच तिथे खाली फेकून देते. तेव्हा त्या पॉकेटमध्ये सिंधूचा फोटो असतो. इकडे आता राघव हा पुन्हा रस्त्याने जाऊ लागतो आणि अखेरीस उदास होऊन राघव आता घरी येतो आणि सोफ्यावरती बसतो. तेवढ्यात रत्नाकर हा राघवला पाणी देतो. इकडे आता रत्नाकर म्हणतो की राघव, तू आज पोलीस स्टेशनला जाऊ नको, तुझा चेहरा बघ किती उतरलाय. राघव म्हणतो की ॲक्च्युली मी पोलीस स्टेशनच्या एका कामासाठीच तिथे गेलो होतो आणि तिथे मी सिंधूला बघितलं. तेव्हा रत्नाकरला मोठा धक्का बसतो आणि आता सिंधूसोबत घडलेली ती सर्व हकीकत राघव हा आता रत्नाकरला सांगतो. तेव्हा आता रत्नाकरला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघव म्हणतो की पण ती आपली सिंधू नाहीये. आता रत्नाकर म्हणतो की मी ऐकलं होतं दिसायला माणसी सारखे असतात, पण ती एवढी सारखी असतील असं मला वाटलं नव्हतं. तर आता राघव म्हणतो की माझं मन मला सांगतंय बाबा, ती सिंधूच आहे. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो तू काय करणार आहेस? राघव म्हणतो की मी आईच्या तब्येतीबद्दल तिला सर्व सांगितलंय. तर रत्नाकर म्हणतो की हे बघ राघव, काही जरी झालं तरी राजश्रीची तब्येत सुधारली पाहिजे आणि त्यासाठी त्या मुलीला राजश्रीची भेट घडवणं खूप गरजेचं आहे, कारण राजश्रीच्या आजारपणावरती सिंधू हाच एक उपाय आहे. राघव म्हणतो बाबा, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण ती कृष्णा ऐकायला तयार नाहीये. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो की राघव, मला एक सांग, गेल्या एक महिन्याभर तू सिंधू आणि सावीला शोधतोय, पण तुझ्या हाती काही लागलं का? राघव म्हणतो की माझ्या हाती काहीच लागलं नाही ना. तर रत्नाकर म्हणतो की मग सिंधूसुद्धा सापडलेली नाहीये, तेव्हा काहीही करून त्या मुलीची भेट राजश्री बरोबर व्हायलाच हवी. राघव म्हणतो की मी प्रयत्न करतो. तर रत्नाकर म्हणतो की राजश्रीला बरं होण्यासाठी तुला हे राघव करावंच लागेल. इकडे आता कृष्णा आणि मावशी ही घरी येतात. तर आता सिंधूने शिरा बनवलेला असतो. तेव्हा आता प्रेमाने सिंधू तो शिरा त्या मावशीला खायला लावते. तेव्हा तो शिरा खाताच मावशी म्हणते की तुझा मुर्दा बसवला, अगं मला वाटलं शिरा तर गोड आहे, पण शिरा तर तू खारट बनवलास. सिंधू म्हणते की मावशी, लवकर मिक्स व्हावी म्हणून आपण जी साखर घातली होती ते मीठ होतं का? मावशी म्हणते की तुला कोणी सांगितलं होतं शिरा करायला? तुला स्वयंपाक जमत नाही हे तुला माहिती आहे ना? मावशी म्हणते की दुसरं तू काही कर, पण स्वयंपाक करू नको आणि तुझं लग्न झाल्यानंतर तुझ्या नवऱ्याचं कसं होणार आहे ना ते देवालाच माहिती. सिंधू म्हणते की अजून मी लहान आहे. तर मावशी म्हणते की माहिती आहे, तू अजून 17 वर्षाची आहे आणि गेली 10 वर्षापासून मी हेच ऐकते. मावशी म्हणते की तू पुढची 10 वर्ष 17च वर्षाची राहा, माझं काहीच म्हणणं नाहीये. मावशी म्हणते की पण तू बुद्धीने कधी मोठी होणार आहेस, एवढी मोठी घोडी झाली तू. आणि आता त्यामुळे कृष्णाला राग येऊन कृष्णा ही आतमध्ये निघून जाते. मावशी म्हणते की आता अजून स्वयंपाकाचा प्रयत्न करू नको बरं का. इकडे आता मधू ही तिच्या बेडरूममध्ये येऊन दरवाजा बंद करते आणि शकुंतलाला फोन लावते. मधूचा आलेला फोन बघून शकुंतला म्हणते की बोला मैना राणी, आणि आज कुणासाठी फोन केलाय आणि आज कुणाची कंप्लेंट करायची? तर शकुंतलाला आता राणी म्हणते की तुम्हाला हे सर्व करताना मजा वाटते ना, आणि इथे बघा घराची काय अवस्था झाली ती.
घरचे सगळेजण सिंधूला मिस करतात आणि राघव अजूनही सिंधूला शोधतोय. तेव्हा आता शकुंतला म्हणते की म्हणजे तुमचा राघव अजून तुमच्या हाताला लागला नाही वाटतं. मधू म्हणते की शकुंतला जी, मी तुम्हाला सोल्युशन विचारण्यासाठी फोन केलाय आणि तुम्ही माझीच थट्टा करताय. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी, सिंधूला धक्का देण्या अगोदरच हा विचार करायला हवा होतास. मधू म्हणते की मी तिला धक्का दिला नव्हता, त्या ओढाताडीत तिचा पाय घसरला आणि ती पडली. तर आता शकुंतला म्हणते की तुम्हाला सुद्धा आता खूप त्रास होतोय ना, आणि मैना राणी तुम्ही मला सांगताय की चुकून तिचा पाय घसरला आणि ती पडली, पण कशावरून तुम्ही तिला ढकलून दिलं नसेल. तर आता इकडे राणीसमोर सिंधू कशी दरीत पडली ते सर्व आठवतं. मधू म्हटलेली असते की तुला जर तुझी सावी हवी असेल तर तू सावीला घेऊन निघून जा. तेव्हा आता सिंधू कशी आता मधूच्या कानाखाली मारते आणि मग पाय घसरून सिंधू कशी दरीत पडते हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते. ते सर्व आठवून आता मधू ही शकुंतलाला म्हणते की तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? तेव्हा शकुंतला म्हणते की लागलंय का आता आमचं बोलणं आणि आता तुम्ही फक्त वाट बघायची. शकुंतला म्हणते की तुमचा तो राघू या दुःखातून बाहेर आला ना तरच तो तुमचा होईल, तोपर्यंत तुम्ही वाट बघा. शकुंतला म्हणते की एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जी माती खाल्ली ना ती तुमच्या घरच्यांना कळता कामा नाही, कारण तुमची घरची खूप हुशार आहेत, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती तसं काही दाखवू नका. तर आता राणी म्हणते की तुम्ही बरोबर बोलताय. तेव्हा शकुंतला म्हणते की बसलं का आता आमचं बोलणं तुमच्या डोक्यात? तर आता मधू म्हणते की पण ती छोटी सिंधू कुठे आहे? तर आता लगेचच शकुंतला म्हणते की त्या सावीबद्दल बोलताय का तुम्ही? शकुंतला म्हणते की लवकरच त्या बारक्या मुलीला आम्ही बाहेर पाठवण्याची व्यवस्था करू. तेव्हा आता मधू म्हणते की शकुंतलाजी तुम्हाला काय करायचं ते करा. शकुंतला म्हणते की तुम्ही त्याची काळजी करू नका, तिचं काय करायचं ना ते आम्ही बघून घेऊ. मधू म्हणते की तुम्ही काय करणार आहात? तर शकुंतला म्हणते की म्हणजे वाघाचे पंजे. आणि आता शकुंतला बोलली ना विषय फुलस्टॉप. इकडे आता कृष्णा ही रस्त्याने जात असताना एक दुकानदार आता कृष्णाला हाका मारतो आणि म्हणतो की कृष्णा अगं थोडा वेळ दुकान बघशील का, मी जरा बाहेर जाऊन येतो आणि जर एखादा कस्टमर आला तर त्याला चहा देशील का? तर आता कृष्णा म्हणते की दादा तू काही फिकर करू नकोस. कृष्णा म्हणते की तू काही काळजी करू नकोस दादा, मी बघ आता तुला कसा गल्ला करून देते. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की मी येतो बरं का कृष्णा. इकडे आता राघव हा रिषभला त्याच एरियात घेऊन आलेला असतो. राघव आता रिषभला म्हणतो की याच एरियात होती ती. तेवढ्यात आता दुकानात गल्ल्यावरती उभी असलेल्या सिंधूकडे राघवचे लक्ष देत जाते आणि पटकन आता बोट करत राघव हा रिषभला ती सिंधू दाखवतो. तेव्हा आता त्या सिंधूकडे आणि तिच्या त्या अवताराकडे बघत आता रिषभ म्हणतो की ती सिंधू वहिनी आहे. तर राघव म्हणतो की ऑफकोर्स रिषभ. राघव म्हणतो सिंधूला ओळखण्यात मी चूक करू शकतो का, तूच मला सांग. तेव्हा रिषभ म्हणतो की अरे नाही दादा, पण ती नक्कीच सिंधू वहिनी नाहीये. राघव म्हणतो की तिने किती जरी रूप बदललं तरी ती माझ्यापासून लपू शकत नाही. तेवढ्यात आता रिषभ आणि राघव त्या दुकानात येतात आणि सिंधूला म्हणतात की 2 कटिंग चहा द्या.
आणि आता सिंधू त्या दोघांना चहा देऊ लागतात. सिंधू आता राघवकडे बघते आणि म्हणते की याची मारी टोपी, माझा तुम्ही फेलो करता का? तर रिषभ म्हणतो फेलो. राघव सिंधूला म्हणतो की आता इथे हे चहा विकते की काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की दुकान आपली नाही, त्या ज्ञानबा दादाची आहे आणि त्याला थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून मी दुकान सांभाळते. सिंधू म्हणते की तर मी इथे टेम्परवारी थांबले, तुला काही हेल्पिंग पाहिजे का, काही प्रॉब्लेम आहे का तुला? तर राघव म्हणतो काही प्रॉब्लेम नाही आहे. राघव म्हणतो की ॲक्च्युली हा एरिया माझ्या अंडर आहे, तेव्हा मला इथे यावं लागतं, तुला मी फेलो नाही करत. तर आता चहा पिताच राघव हा रिषभला म्हणतो की चल. तेव्हा लगेच स्टॅच्यू असे करत सिंधू आता राघवला थांबवते आणि म्हणते की ओ पोलीसवाले, मला वाटलं होतं की तुम्ही इमानदार असाल, पण तुम्ही तर फुकटे निघालात. तर आता सिंधू म्हणते की 20 रुपीज आणि कटिंग. तेव्हा राघव आता सिंधूकडे बघू लागतो. तर आता राघव सिंधूकडे बघत खुश होतो आणि म्हणतो की कसले पैसे? तर सिंधू म्हणते की कसले पैसे? 20 रुपीज कटिंगचे. सिंधू म्हणते की शॉर्ट टाईम मेमरी गेली काय आणि आत्ताच कटिंग ढोसले ना, त्याचे 20 रुपीज पाहिजे. तर आता राघव म्हणतो की पिलो असेल पण नाही देत मी पैसे, जा. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघून मोठमोठ्याने रडायला लागते. रडतच सिंधू म्हणते की देव तुम्हाला खूप मोठी शिक्षा करेल आणि या ज्ञानबा दादाची पोट सगळं या टपरीवरती चालतंय. तर आता सिंधू म्हणते की त्याचे पैसे खाऊन जर तुम्ही बंगला बांधणार असाल तर बांधा, आपण देऊ त्याचे पैसे. तर आता रिषभ राघवला म्हणतो की ए बाबा, अरे ती सिंधू वहिनी नाहीये, किती कटकट करते बघ ती, दे तिचे पैसे. तर आता सिंधूला राघव म्हणतो की रडू नकोस आणि पटकन त्याच्या खिशातील 20 रुपये काढून राघव हा सिंधूला देतो. तर रिषभ आणि राघव तेथून निघून जातात. इकडे आता राघव हा सिंधू आणि त्या मावशीच्या पाळतीवरच असते आणि आता इकडे ती मावशी चोरी करायला लागताच आता राघव हा त्या मावशीला पकडतो, पण ती मावशी राघवच्या हातातून सुटून पुन्हा आता घरी येते. तेव्हा आता मावशी सिंधूला म्हणते की अगं कृष्णा, आज मोठा प्रॉब्लेम झाला आणि मी पकडले गेले असते, पण लगेच तू दरवाजा लावून घे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशी, आता तुझे हातपाय थकले, तुला नाही जमत हे. तर आता सिंधू दरवाजा लावू लागताच पोलिसी वेशात आता राघव तिथे आलेला असतो. इकडे आता राघवला बघताच आता मावशीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राघव तिथे येतो. तेव्हा आता मावशी विचार करते की जर आपल्याला या पोलिसाच्या तावडीतून सुटायचं असेल तर आता या कृष्णाला याच्या घरी पाठवावंच लागेल. तेव्हा आता हळू आवाजात मावशी म्हणते की अगं कृष्णा, माझं ऐक ना, आणि हा पोलीसवाला त्याच्या आईसाठी जर तुला त्याच्या घरी घेऊन जायला तयार आहे तर तू जा त्याच्या घरी. तेव्हा आता राघव तेथून जाऊ लागताच सिंधू म्हणते की ओ पोलीसवाले, मी तुमच्या घरी यायला तयार आहे, पण माझ्यासुद्धा काही अटी आहेत. सिंधू म्हणते की आपण जर तुमच्या आईसाठी तुमच्या घरी येणार तर तुम्ही आपल्या अटी मान्य करायलाच हव्या. तर राघव म्हणतो की सांग तुझ्या अटी. तर आता सिंधू ही आता राघवला कोणत्या अटी सांगते आणि राघव आता तिच्या अटी मान्य करत आता कृष्णा बनून आलेल्या सिंधूला कशी घरी घेऊन येतो आणि सिंधूला बघताच आता राणीच्या पायाखालची जमीन सरकून सिंधू आता राणीला तिच्या पापाचा हिशोब समोर करून कशी एकेका पापाची शिक्षा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.